दुपारी घराबाहेर पडत असाल तर सावधान, उन्हाचा पारा वाढतोय. मार्च महिन्याचा अजून 15 तारीखच आलेली आहे, तरीसुद्धा पारा 38 ते 40च्या दरम्यान दिसून येत आहे. Jamner शहरातील नगरपालिकेसमोरील हा मुख्य चौक, येथील वर्दळ दुपारी 1 वाजेपासूनच कमी होताना दिसत आहेत. जे काही थोडेफार जातात ते कानाला रुमाल बांधून जातात किंवा टोपी घालून जातात. आला उन्हाळा, तब्येत सांभाळा अशी सांगण्याची वेळ आता आपल्यावर आलेली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच शहरात ठिकठिकाणी रसवंती, कोल्ड्रिंक्स, गोला, बर्फाचे गोळे यांची हातगाड्या, दुकाने थाटण्यात आलेली आहे. उन्हाळ्याचा ऋतू सुरू होताच द्राक्ष मोठ्या प्रमाणात Jamner शहरात विक्रीस आलेले आहेत. उन्हाळा सुरू झाल्यानंतर सर्वांना एकच विनंती की आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. लहान मुलांना दुपारी 2 ते 5पर्यंत घराबाहेर पडू देऊ नका. उन्हाळ्यात लागणारे साहित्य जसे कानटोपी, डोक्याला मोठा बागायती रुमाल हा घालूनच बाहेर पडले पाहिजे. उन्हाळा आपल्या आरोग्याला सांभाळा.